कॉल कीजिए ना।
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे स्पेशल ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
तहसील ने रिक्वेस्ट की ना? हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना।
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर, मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझ हाँ,
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्याबद्दल बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जिभेला आवर घालावा. प्रवक्त्यांनी, आमदारांनी नीट भाषा वापरावी. एक तर दादागिरी तुम्ही करायची, सरकारी कामामध्ये अडथळा आणलाय म्हणून उपमुख्यमंत्री आरोपी आहेत याचं भान ठेवा. त्या ठिकाणी दुसरा नेता असता तर आतापर्यंत तीनशे त्रेपन्न दाखल झाला असता. आणि त्यांच्या आता राग आलाय म्हणून पार वैयक्तिक आयुष्यापर्यंत टीका करणं हे चुकीचं आहे. त्या महिला आहेत, त्यांचा आदर राखला पाहिजे. I P S अधिकारी आहेत, मोठ्या संघर्षातून त्या पोस्टिंगपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे काही मी सन्माननीय अजितदादा पवार यांना आव्हान करतोय की आपले हे अज्ञानी काही लोक हे तुम्हाला डुबवतील. कोणत्या वेळेला काय भूमिका घेतली पाहिजे याची जराशीही जाण अजितदादा पवार यांच्या आमदाराला राहिलेली नाही. अंजना कृष्णा ही मागासवर्गीय आहे, टार्गेट करण्याच्या भानगडीत जाऊ नका. मागासवर्गीय अधिकारी आहे आणि त्याच्यामुळे मागासवर्गीय अधिकाऱ्याला जास्त त्रास देऊ नका. माफी मागा आणि विषय संपवा.